Amravati जिल्हा परिषदेमध्ये प्रलंबित कामाचा तातडीने निपटारा व्हावा याकरिता स्वच्छ प्रशासन अभियान राबवणे सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा परिषद मुख्यालय परिसरात अधिकारी आणि कर्मचारी यांनी एकत्र येऊन स्वच्छता केली. स्वच्छ प्रशासनाच्या माध्यमातून प्रशासकीय कामकाज गतिमान व्हावे याकरिता जिल्हा परिषद प्रशासन जोमाने कामाला लागले आहे. या माध्यमातून प्रलंबित कामाचा तातडीने निपटारा करून प्रशासनाचा चेहरा स्वच्छ ठेवण्याबरोबरच कार्यालय आणि परिसर स्वच्छ देखील स्वच्छ ठेवण्यात येत आहे. मंगळवारी जिल्हा परिषद मुख्यालय परिसरात सर्व विभाग प्रमुख आणि कर्मचारी यांनी एकत्र येऊन स्वच्छता करण्यात आली. परिसरातील कचरा, दगडमाती एकत्र करून त्याचे ढीग लावण्यात आले. यावेळी महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. दिवसातील 8 ते 9 तास कर्मचारी कार्यालयात घालवितात. त्यांच्या कामाबद्दल उत्साह वाढावा म्हणून याकरिता स्वच्छ प्रशासन अभियान राबवले जात आहे. कर्मचारी आणि परिसर हा प्रशासनाचा चेहरा आहे, तो नेहमी स्वच्छ असावा ही अपेक्षा आहे. याकरिता स्वच्छ प्रशासनासोबतच स्वच्छ परिसर अभियान राबवण्यात येत आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.